हॅलो सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता आज आमची मिटिंग आहे टिकबाईपाड्याला आणि आता आम्ही अंगणवाडी सेविका टिकबाईपाड्याला आलो. आज पण आमची बस लवकर असते, आम्ही लवकर आलो आहेत, काही अजून मागे आहेत. तर आता तुम्हाला दाखवते आम्ही आज मिटिंगमध्ये पहिले आलेलं काय करतो. ह्या आमच्या सुपरवायझर आहेत, ह्या कार्यकर्ते आहेत आणि इकडे काही कार्यकर्ते नाश्ता करायला सुरुवात पण केली. मी आज आणलेत आलू बुखार, माझा उपवास आहे. आणि माझी मैत्रीण आहे ना मीना, तिने आणलेत हे फणसाचे गरे, त्यांचा घरचा फणस आहे. पेढे पण आहेत का? आणि आता माझी नणंद आता पेढे करणार आहे. आणि हे मीना हा टिकबाई पाडा. आणि इकडे चहा पण वाटप आहे, सगळ्यांच्या गप्पा. हे पेढे कसले का? आणि इकडे हे माझ्या नणंदबाई, म्हणजे आम्ही हसतो एकमेकाला, नणंद भाऊजाई, त्यांनी आणले हे पेढे. आता ह्या खुर्चीमध्ये बसलेत ना ते आमच्या सुपरवायझर आहेत, तर आमच्या अगदी मैत्रिणीसारख्याच आहेत. म्हणजे मिटिंगच्या अगोदर तरी फक्त मिटिंग पुरते ते जरा स्ट्रिक होतात. आणि आता आम्हाला सगळ्यांना हा चहा. तर बघा आमची मिटिंगमध्ये कशी अशी मस्तपैकी तशी एन्जॉय असते सकाळी सकाळी. हा दुपार जरा आमचा आढावा वगैरे घेतला जातो अंगणवाड्यांचा.
काम पण करतो का नाही त्या मुलांनी तर मैत्रिणी.
हा काय तर इथे ना मीटिंग अजून सुरू झाली नव्हती, तर आम्ही लवकरच आलेलो ना, बस आमची पहिल्यांदा येते त्याच्यामुळं. आणि काही महिला खूप लांब लांब येतात, त्यांना थोडा उशीर होतो, सगळ्या जमायला उशीर होतो, त्याच्यामुळं मीटिंग आमची नंतर सुरू होते. तर तोपर्यंत मॅडमांना आम्ही आमच्या अडचणी वगैरे किंवा अंगणवाडी संदर्भात काय आपल्या समस्या असेल कामासंदर्भात त्यांच्याशी आम्ही चर्चा करत होतो. आणि आमच्या मॅडम म्हणजे सुपरवायझर आमच्या, ते आमचे प्रश्न सोडवत होत्या, म्हणजे आम्हाला मार्गदर्शन करत होत्या. तर अंगणवाडीमध्ये ना झिरो ते सहा वर्ष वयोगटाचे म्हणजे असं लाभार्थी असतात. आणि आता इथे मी तुमच्याशी आमचा आढावा घेतला, त्याचा काही मी व्हिडिओ शेअर नाही केलेला, तर आमचा आढावा वगैरे घेऊन झालेला. आणि आता इथे दुपारच्या वेळेत आम्ही जेवण करत होतो. असे सगळे आम्ही डबे वगैरे आणतो आणि एकत्र असा जेवण करतो. तुम्हाला याच्यामध्ये मी अंगणवाडीबद्दल माहिती देणारच आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला सांगते की बघा आता पावसाळा आणि छान असं आहे वातावरण खेडेगावातलं, असं मस्तच असतं. आणि अंगणवाड्या पण अगदी सुसज्ज असतात, जसे पोस्टर्स वगैरे मुलांना सगळी शिक्षणासाठी साहित्य वगैरे असे असतात. तर आता इथे एक आमचे कार्यकर्ते राहते ना, म्हणजे सेविका गावातच, तिने हे पापड वगैरे तळून आणले, तर सगळ्यांना असं देतात. आणि दुपारी सुट्टी झालेली मराठी शाळेतल्या मुली शेतामध्ये पाय धुवून गेलेल्या, म्हणजे चाललेल्या शाळेमध्ये, छान वाटत होतं. पण तोपर्यंत मला व्हिडिओ काढायला उशीर झालेला. आणि आता इथे आमची मीटिंग सुटली आणि आम्ही घरी चाललो. तर तुम्हाला थोडक्यात सांगते की अंगणवाडीमध्ये झिरो ते सहा वयोगटाची मुलं असतात, म्हणजे त्यांना मार्गदर्शन, गरोदर माता असतात, आणि स्तनदा माता असतात, तर त्यांना काय काय आपण मार्गदर्शन करायचं, त्यांना आहार पुरवठा, त्यांच्या वजनावर नियंत्रण ठेवणं, ही कामं आम्हाला असतात. असे खूप छान असे अंगणवाडीची कामं असतात. आणि अंगणवाडीमध्ये काम करणं म्हणजे एक सगळ्यांची सेवा करणंच असं आहे, म्हणजे सेवेचं कार्य आहे, करायला अतिशय आनंद होतो आणि खूप आपल्याला अशी माहिती मिळते. एकंदरीत भावी पिढी घडवण्याचं काम हे अंगणवाडीतून सुरू होतं. कारण गरोदर महिला असते, तिच्या पोटामध्ये बाळ असतं आणि त्याच्यावर संस्कार करणं, त्या महिलेला आपण जेव्हा मार्गदर्शन करतो, नकळत ते बाळ ऐकतच असतं. आणि जिथून ती महिला गरोदर राहते ना, तिथून त्या महिलेची काळजी ही अंगणवाडीतून घेतली जाते. म्हणजे तिला वेगवेगळ्या सुविधा दिल्या जातात, आरोग्याच्या सुविधा दिल्या जातात. पहिल्यांदा तिला दंतांची गोळी दिली जाते आरोग्य विभागाकडनं. लसीकरण असतं अंगणवाडीमध्ये, लसीकरण सत्र असतं त्यावेळेस त्यावेळेस आणि दंतांची गोळी दिल्यानंतर तिला तीन महिने झाल्यानंतर तिला इंजेक्शन दिलं जातं. त्याचबरोबर तिला वेगवेगळं मार्गदर्शन केलं जातं. तिला ती गोळ्या वेळेवर खाते का नाही याचं सगळं निरीक्षण म्हणजे अंगणवाडी थ्रू केलं जातं. आणि हे आम्हाला कसं समजतं, तर तिचं आम्ही दर महिन्याला वजन, उंची अशी घेत असतो. उंची तर काय तीच राहते, पण उंची आणि वजन वजन मात्र दर महिन्याला तिचं वाढलंच पाहिजे याची काळजी आम्ही घेत जातो. त्यावेळेस तिला आहाराबद्दल मार्गदर्शन करणं, अशा विविध सुविधा आहेत, मार्गदर्शन आहे, भरपूर असं काय अंगणवाडीमधून तिला पुरवलं जातं. तर खूपच असं छान असं अंगणवाडीमध्ये काम आहे. तर तुम्ही नंतर नकळत तुमच्या गावामध्ये जर अंगणवाडी असेल तर तिला नक्कीच व्हिजिट द्या आणि तिथलं काम समजून घ्या. तर तुम्हाला आपले व्हिडिओ बघायला आवडणार असतील तर आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला सांगा.